भाषण आहे माझ्या साईबाचं आज ग, सत्कार आहे माझ्या साईबाचा आज ग. एकलीच घरामंदी राहू कशी, अन नेसायला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साईबाचं आज ग, सत्कार आहे माझ्या साईबाचा आज ग. एकलीच घरामंदी राहू कशी, अन नेसायला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी. बॅलिस्टराची पत्नी असून जाऊ कसं मी फाटकं निसून व माय. बॅलिस्टराची पत्नी असून जाऊ कशी मी फाटकं निसून व माय. जमल्यात साऱ्या आयानी बाया, नटल्यात साऱ्या आयानी बाया, ठिगळाचं लुगडं आज लिहू कशी, अन नेसायला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी. शाहू राजाचा मानाचा फेटा निसून जाते मी खवून का सुटाव माय, निसून जाते खवून का सुटाव माय. गर्दीत त्यांचं दर्शन घेऊ कशी, अन नेसायला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी. काही म्हणावे धन्याच्या गुणाला, सारे पळाले माझ्या श्रमाला व माय, सारे पळाले माझ्या श्रमाला व माय. इजय संग महादेव दंग, इजय संग महादेव दंग. आनंद हर्षामधी मा घेऊ कशी, अन नेसायला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी.
इजया संग महादेव दंग, इजया संग महादेव दंग. गर्दीत दर्शन मी ग घेऊ कशी, आणि नेसायला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साईबाचं आज ग, सत्कार आहे माझ्या साईबाचा आज ग. एकलीच घरामंदी राहू कशी, आणि नेसायला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी.